नमस्कार मित्रांनो, सांगली जिल्ह्यात मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता सेमी 8 पळून झालेत आणि त्या 8 सेमीमध्ये टोटल कोणकोणते बैल जे आहेत ते फायनलसाठी गेलेले आहेत, म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेत. आणि नक्कीच बघूया ब्राह्मणवाडी मैदानामध्ये, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या मैदानामध्ये सुरुवात करतोय सेमी 1ला. सेमी 1मध्ये एक टॉपची लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल जो आहे तो शिर्डीकरांचा सगळ्या महाराष्ट्राचा लाडका असा हा विराट पळाला आणि त्या विराटसोबत पळाला लखन नावाचा बैल. आणि सुंदर हा लखन आपला नव्हे, तो दुसरा लखन आहे, त्या तिकडचा लखन आहे. आणि नक्कीच ही गाडी जी आहे ती तास क्रमांक 4वरून धावलेली होती आणि नक्कीच बघूया ही गाडी फायनलमध्ये गेलेली आहे आणि नक्कीच फायनलमध्ये टॉपच्या लढती आहेत. बघूया फायनलमध्ये काय कमाल करते ही जोडी. लखन आणि विराटला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी. आजच्या फायनलमध्ये सेमी क्रमांक 2चा निकाल घेतोय. 2मध्ये भावा भावामध्ये लढत झाली. संतोष तोडकर समाजसेवक या बैलगाडा क्षेत्रात एक टॉपचं नाव आहे त्यांचं. त्यांचा घरची 2 बैलं वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये पळाली. एक आपला साई आणि त्याच्या विरोधात पळाला त्याचा सक्का भाव आपला, म्हणजे सक्का म्हणजे चुल भाव म्हणा, सुंदर. आणि नक्कीच साई आणि सुंदर ही जोडी विरोधात पळालेली आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रामधील एक मोठं नाव या दोघांचं आहे. आता अलीकडेच चालू आहे त्यांचं दोघांचं नाव. असे शाकीर पठाण आणि शाकीर पठाण होते साईच्या गाडीवरती आणि सुंदरच्या गाडीवरती होते छोटू ड्रायव्हर, जे बाण्याला गाडी चालवतात आणि डोक्याला फड्या बांधतात ते आणि खाली जीन्स पॅन्ट असते. नक्कीच एक त्यांचं वेगळंच वेशभूषा आहे, परंतु सगळ्यांचे लाडके आहेत ते. आणि नक्कीच या दोन्ही गाड्यामध्ये निकाल एक काट्याची लढत झाली. सुंदर मागं होता, परंतु सुंदरनं असा कमबॅक केला, परंतु साई शेवटी साई अनुभवी आहे बैल. आणि कारण की बक्का आपला सुंदर जो आहे तो थोडासा आता बघितलं 1-2 महिने झालं तो मैदानामध्ये दिसतोय. जर असता तर त्यानं घाम काढलाच असता, परंतु असं सुंदर सोबत जो बैल पळाला तो काही एवढा पळाला नाही. एकटा सुंदर तरी काय ओढून ओढून वाढणार आहे, परंतु असो त्या बैलानं टक्कर दिली आणि शाकीर पठाण आणि आपले छोटू ड्रायव्हर यांच्यात लढत झाली. त्या लढतीचा निकाल जो आहे तो शाकीर पठाण यांनी घेतलेला आणि तो बदला घेतलेला आहे. तर नक्कीच तो बदला म्हणजे कोणता बदला, तो बदला म्हणजे आपला एक चेष्टेचा भाग आहे. मागचं एक मैदान झालेलं, शाकीर पठाण आणि छोटे ड्रायव्हर यांच्या दोघांच्या लढत झाली. त्या लढतीचा निकाल छोटू ड्रायव्हर यांनी घेतलेला, परंतु असं सुंदरची हार या सेमीमध्ये झालेली आहे आणि साईनं बाजी मारलेली आहे, तोंडावरती निकाल घेतलेला आहे आणि नक्कीच निकाल चेक केला 2-3 वेळा, परंतु निकाल जो आहे तो साईनेच घेतलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा साई आणि त्याच्यासोबत पाला शाकीर पठाण यांच्या दावणीचा एक टॉपचा हिरा असं म्हणा, वजीर नावाचा बैल आहे. नक्कीच त्याला सुद्धा खूप मागणी येईल, कारण की त्याचा पळ सुद्धा त्याच पद्धतीचा आहे. साई आणि वजीर फायनलसाठी पात्र झालेले आहेत. आजच्या मैदानामध्ये 3 नंबरचा सेमी झाला.
आणि त्या सेमीमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी, जे पेडगावचं हिंद केसरीचं मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये हिंद केसरीचा मानकरी असलेला म्हणजेच फायनलच्या गुलालाचा मानकरी असलेला पाखऱ्या 7171 हा बैल पळाला आणि या पाखऱ्यासोबत बैल पळाला पुष्पा शेठ या नावाचा बैल पळाला. आणि नक्कीच काय सुंदर अशी गाडी पळाली. गाड्या जेवढ्या मधनं लागते त्या तेवढ्या गाड्या पळते, त्या जेवढ्या पब्लिक लागते तेवढ्या गाड्या स्पीड कमी लागते, परंतु असो गटाला चांगल्या पळायला गाड्या. परंतु बघूया पेडगाव हिंदकेसरीचा मानकरी पाखरे 7171 आणि पुष्पा शेठ यांना खूप साऱ्या शुभेच्छा फायनलसाठी गेलेल्या आहेत सेमी क्रमांक 3 मधून. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 4 सुटला. 4 मध्ये एक मोठी लढत झाली. घरचा साज पळाला, भावा भावाचा साज पळाला. सोन्या 8882 आणि त्याच्यासोबत पळाला छत्रपती संभाजीनगर कारण त्यांचाच साई 7171 आणि नक्कीच सोन्या आणि साईची जी गाडी आहे ती फायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये सेमी 5चा निकाल आहे. 5 मध्ये सुंदर अशी लढत झाली. पब्लिकने गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी टायगर आणि मथुरची गाडी फायनलसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये 6 नंबर सेमी सुटला. 6 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे महाराष्ट्र केसरी हरण्या 3331 आणि त्याच्यासोबत हिंद केसरी चेंडू पळाला. सुंदर अशी गाडी गजू ड्रायव्हर यांनी सेमीसाठी फायनलसाठी पात्र केलेली आहे. 7 सेमीचा निकाल आहे आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत घेतली. सुट्टा निकाल घेतला या गाडीने. या गाडीला रोखणं कठीणच होतं. गटालाच कळलेलं ही गाडी काय कुठलंही असू द्या मैदान, जेव्हा गाडी गटाने गॅपनं कळते ना काढते ना ती गाडी फायनलसाठी असते. नक्कीच चिमण्या अमित शेठ भाडळे यांचा तास क्रमांक 3 वरून धावलेली चिमण्या आणि जय पराजय ग्रुप नाशिक यांचा तांडव. सुंदर अशी गाडी छोटू ड्रायव्हर धुरळीकरीनी फायनलसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच 8वा सेमी पेंडिंग आहे. चला 8वाचा निकाल सांगा. महान भारत केसरी 8व्यामध्ये पळतोय. महान भारत केसरीचा मानकरी असलेला हरण्या 722 8 मध्ये आहे. निकाल सांगा. धन्यवाद.